हिंदू धर्मदोषी धर्मांध औरंग्याची कबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून हटवण्याच्या मागणीसाठी समस्त हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल Bhadgaon तर्फे Bhadgaon तहसील कार्यालयापर्यंत लक्षवेधी मोर्चा काढत Bhadgaon तहसील कार्यालयात शासनाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाहीर निवेदन आज दिनांक 17 मार्च रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास येथून रवाना करण्यात आले. तसेच योग्य पद्धतीने ती कबर पूर्णपणे काढून टाकावी, हे न झाल्यास पूर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजाबरोबर छत्रपती संभाजीनगरकडे कार सेवेसाठी कूच करतील व औरंग्याची कबर जमीनदोस्त करतील असा इशारा देखील देण्यात आला आहे. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने एक मोठा संकल्प घेण्यासाठी सगळेजण जमलेलो आहोत आणि हा संकल्प फक्त भडगावमध्येच नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये आज सगळ्या ठिकाणी निवेदन देऊन या औरंग्याची कबर तोडण्यासंदर्भात आपण सर्वजण निवेदन देणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे, 1992 मध्ये या देशावर 400 वर्षापूर्वीचा जो कलंक होता तो पुसण्याचं काम आपल्याच बजरंगींनी आणि हिंदू धर्माच्या तरुणांनी केलं. बाबराचा इतिहास आपल्याला माहिती आहे आणि याच बाबराचे वंशज असलेला हा औरंग्या, या औरंग्याने आपल्या हिंदू धर्माच्यावर अतोनात अन्याय केला, अत्याचार केला. एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांना कैदेत टाकलं, पण कैदेत राहतील ते शिवाजी महाराज कसले, ते मोठ्या युक्तीने तिथून सुटले. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना अतोनात यातना देऊन 40 दिवस अतोनात यातना देऊन ज्या औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांना जीवे मारलं, त्यांचा छळ केला, अशा छत्रपती संभाजी राजे की ज्यांना आपण आपला दैवत मानतो त्यांचा छळ केला आणि त्यांना यातना देऊन मारलं.
धर्मासाठी जगायचं र, धर्मासाठी जगायचं र, देशासाठी जगायचं र, देशासाठी जगायचं र, शिवान सांगावा धाडलाय र, शिवान सांगावा धाडलाय र, वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र, अरे देशासाठी जगायचं र, देशासाठी जगायचं र, शिवान सांगावा धाडलाय र, शिवान सांगावा धाडलाय र, वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र, अरे तोरण घेऊन राजानं, तोरण बांधलं राज्याचं, आई भवानीच्या पुण्याईचं, आई भवानीच्या पुण्याईचं, स्वराज्य होय मर्दान र, देशासाठी जगायचं र, अरे देशासाठी जगायचं र, शिवान सांगावा धाडलाय र. वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुजायचं र. वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुजायचं र. शिवाजी राजानं केलं रे काय? शिवाजी राजानं केलं रे काय?
माता की! हिंदू धर्म की! एक धक्का और दो, एक धक्का और दो. आई भवानी शक्ती दे.
औरंग्या कबर की मुक्ती दे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.